हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. खूप दिवसातून तुम्हाला सकाळचं रुटीन शेअर करत आहे, कारण सध्या थोडंसं झोपणं, उठणं, प्रत्येक गोष्ट जी आहे ना बॅलन्समध्ये घेतलेली आहे. त्यामुळं रात्रीचं जे काही जागरण होतं ते पूर्णपणे बंद केलेलं आहे. जे काय असेल ना ते लवकर, म्हणजे जवळजवळ 10:30पर्यंत तरी आपली म्हणजे झोप लागणं गरजेचं आहे. अशा हिशोबानं रुटीन सुरू झाल्यामुळे ना सकाळचं काही प्रॉब्लेम येत नाही. आपलं रेग्युलर पूर्ववत रुटीन मी ठेवलेलं आहे. त्याच्यासाठी आता भरपूर सोयीसुविधा, काय ऑप्शन निर्णय घेतले काय हे मी तुम्हाला लवकरच शेअर करेन. कारण ते कसं मॅनेज करते हे पण असतं ना, तर त्याच्यासाठी दादाने मॅनेज केलेलं आहे, ते मी तुम्हाला सांगेन कसं मॅनेज काय मॅनेज. तर ही रात्री सगळी भांडी जी आहे ती क्लीन करून पुसून ठेवून दिलेली होती. म्हटलं सकाळी पूर्ण ड्राय झाली की ठेवून द्यायची. जे लागतात ते वरच्या साईडला ठेवले, जे लागत नाही ते आतल्या साईडला नेऊन ठेवायचं. दुसरी गोष्ट, किचन ओटा जर मला असा असेल ना तर सकाळी माझं मन एकदम प्रसन्न राहतं. किचन जर अस्तव्यस्त असेल, व्यवस्थित ठेवलेलं नसेल, स्वच्छता नसेल ना, तर सकाळी मग काहीही मन लागत नाही आहे. फ्रूट रात्री आणलेले होते ते सगळे काढून व्यवस्थित यामध्ये ठेवून देणार आहे. कारण मधली जी टिपय होती ना आपल्या सोफ्याच्या पुढची, ती मी काढली तिथून. कारण आम्ही जसं म्हणतात ना काही निर्णय चुकतात, तसे ते टिपयचा निर्णय माझा चुकला की आम्ही साईज थोडी कमी घ्यायला पाहिजे. तर विनाकारण खूप मोठी साईज झालेली आहे. मग ते जायला यायला थोडंसं असं वाटतं ना की प्रशस्त असावं. सगळं केल्यानंतर वाटतं रिकामं असावं. खरंच सांगते मी. <laughs> मला भरपूर साऱ्या जणी ओरडत होत्या की असं नव्हे असं कर, असं नव्हे असं कर. ते हाऊस भारी म्हणतात ना, ते हाऊस भारीचा प्रकार आहे. तिला वरती शिफ्ट केलं आणि तिथं आम्हाला कसं ऑर्डरी वगैरे लिहायला असं खाली मान करून थोडंसं प्रॉब्लेम येतो ना प्रत्येक गोष्ट ही करायला. त्यामुळे आम्ही म्हणले की तिथं चला, सोफा पण आहे, ती टिपॉय तिथं ठेवली, वर आपल्या बिझनेसच्या कामाला येते. आंघोळ वगैरे झाली, वरती पहिला ओपन करून आले आणि ते चिमण्या एवढा दंगा घालतात ना, त्या सांगतात उघडा दार उघडा दार. आणि माझ्या अंगावर जो गाऊन दिसतोय ना, हे विक्रीसाठी आणलेलं आहे. कारण खूप कमेंट होते की ताई गाऊन घेऊन ये, गाऊन घेऊन ये. त्यातला मी पण एक काढला वापरायला. मी सरळ वापरायलाच काढलेला आहे, कारण मला आवडलं. कापड एकदम मऊ आहे आणि हे 550ला तुम्हाला घरपोच मिळून जाईल. बाकी याची डिटेल्स माहिती वगैरे येईल शॉर्ट वगैरे व्हिडिओ. सध्या तिकडे साड्यांकडे पण माझं कुठलेही म्हणजे नवीन व्हिडिओ वगैरे येत नाहीत. मी जसं म्हणलं ना की झेपेल तेवढंच आणि समाधानी राहूनच लाईफ जगायचं. कुठल्याही गोष्टीच्या मागं जास्त पळून किंवा जास्त त्रास करून घेऊन काही करायचं नाही आहे मला. मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं होतं की उद्देश वेगळा आहे, पण याचा अर्थ असा नाही आहे की मी त्याच्या मागं पळते पळते. जसं होईल तसं मी टाकते. असं नाही की रोजच नवीन व्हिडिओ येतात तिकडे, असं नाही. प्रयत्न माझा तोच असतो की तिकडे रोज एक नवीन साडीचा शॉर्ट व्हिडिओ टाकावे. साड्या स्टॉक भरपूर आहे आणलेलं, पण मी स्टेपमध्ये आणि व्यवस्थित सगळं बॅलन्स ठेवून काम करते. मी जसं म्हणलं ना की आपण कधीही असू दे, समाधानी लाईफ जगावं, समाधानी माणसानं राहावं, म्हणून मी मला जसं होईल तसं मी टाकेन तिकडं. पण हो, दिवाळीच्या आधी मात्र प्रयत्न भरपूर करेन की बाबा तुम्हाला बेस्टमधलं बेस्ट मिळावं. तसंच ह्या गाऊनची डिटेल्स तुम्हाला तिकडं येईल, लवकरच येईल. पण थोडक्यात सांगते की यामध्ये 3 कलर आहेत आणि 550पर्यंत तुम्हाला घरपोच मिळून जाईल, फ्री शिपिंग.
माझं चिकूड ग. खाल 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 खाल, अंगावर नाही चढायचं. माझं त्याग्या त्याची कोणी बच्चे ती. तर आता वरती थोडीशी फुलं कमी आलेली आहेत म्हणून मी आता खालची फुलं काढत आहे. आणि आता इथली मी फुलं म्हणजे मला कधी मिळत पण नाहीत खरं सांगायचं, आणि जरी असली तरी मी तोडायला पण येत नाही, आजूबाजूचीच घेऊन जातात. पण आज म्हटलं सगळं चला वरती आता फुलं नाहीत, सगळी तोडली यातली, थोडीशी सागरला दिली आणि थोडीशी आपल्या देवांना.
चिक्याला बोलवलं काय मी, चिक्यान माझी इथं मांडीपाशी बसलो, टँग्या आलं की पळत.
त्या घ्या
चिक्याला टँग्याला असं ढकललं, टँग्या गेलं पळत.
त्या घ्या. फुलं आहेत, फुलं फुलं आहेत, फुलं पाहिजे, फुलं पाहिजे पाहिजे. <laughs> शिपूट किती हलतोय बघ त्यांचा. चला आपण वरची फुलं तोडूया, चला ठीक आहे चल. सकाळी दार उघडलं म्हणलं की एवढं बरं वाटतं ना. ही लेकरं जे आहे ते बाहेर बसलेले असतात, कोण जांभळ्या देत आहे, कोणाला बाथरूमला जायचं ते, कोण ओरडत असते मला सोडा सोडा, कोण मागं मागं फिरत असते, काम करताना पायात येत असते. त्यांच्यामुळं खरंच सांगते मी, भलेही बघा आगाऊपणा करतात, सगळं हे करतात, पण खूप छान वाटतं की बाबा आपली आहेत ती, आणि त्यांच्यासोबत सकाळचा वेळ जो आहे तो एकदम माइंड फ्रेश करतं. आता मी हे दादांसाठी बनवत आहे. आज मी हे घेतलेलं आहे, नॉर्मल पाणी फक्त घेतलेलं आहे. तर लिंबाचा पाला जो आहे ना तो तयारच आहे, तयार मी शेअर केलेलं आहे, प्रमोशनसाठी आलेलं होतं ना, आम्ही खूप दिवसापासून वापरतो. त्याच्यानंतर हे तिसरं चौथं पॅकेट मी मागवलेलं होतं. तर ते आणि थोडंसं हळद जे आहे बघा, हळद मी थोडी ह्यातली कमी वापरते कारण ही विकतची आहे. तुम्ही घरगुतीच तयार केलेली असेल ना तर ती बिंदास्त थोडी क्वांटिटीमध्ये जास्त घेतली तरी चालेल, पण हे असं रेग्युलर नाही घ्यायचं. लिंबाचा पाला जो आहे ना तो जेवढा चांगला तेवढा पण प्रॉब्लेमदायक ठरू शकतो, पेशी कमी होतात, त्यामुळे ते डॉक्टरांच्या सल्ल्याने जेवढं पाहिजे तेवढंच घ्यावं. उगीच म्हणजे मी घेते म्हणजे तुम्ही पण घ्या असं नाही आहे. ते विचारा तुम्ही बाबा की किती घेतल्यानंतर किती असतं, मग ते तुम्हाला सांगतात की बाबा घ्यावं पण किती घ्यावं, त्यानुसार ते तुम्ही वापरा. मी बघितलं तुम्ही किती वापरलं ते 3-4 दिवसातून एकदा, कारण पूर्वी घेत होते पण थोडंसं आता चौकशी करून घेत आहे. तर आता देवपूजेला आलेले आहे. वाती काय मी रेग्युलर बदलत नाही, कारण एका ताईची कमेंट होती मला की वाती डेली बदलायच्या आणि डेली नवीन वात, डेली नवीन. पण तुम्हाला खरं सांगू, डेली नवीन वात, डेली ह्या गोष्टी करण्यापेक्षा खूप गोष्टी आहेत, मी पुढे जाऊन तुम्हाला बोलणार आहे. मला वाटत नाही की असे एवढेच कडक असे नियम आहेत किंवा हे फॉलो करणं गरजेचंच आहे असं नाही. कधी वाटले की हां 3-4 दिवसातून मी वात बदलते, डेली बदलत नाही. बाकी ज्यांनी मला सल्ला दिला ते चुकीचे नाही आहेत, त्यांचं पण बरोबर आहे. कुठेतरी असतं काहीतरी गोष्टी आपण ऐकलेल्या असतात, माहिती घेतलेली आहे. काल जेव्हा मी काही गोष्टी खऱ्या बोलल्या, खूप साऱ्या जणींना आवडल्या, की बऱ्याच जणी म्हणले की सोनाली मी तुला आधीच सांगत होते की तू प्रोफेशनली राहा. तर हो, ते तर बरंच आहे, पण बघा आपल्या बोलण्यामुळं किंवा आपल्याशी बोलण्यामुळं जर एखाद्याला आनंद मिळत असेल तर नक्कीच त्याला तो आनंद द्यावा. माझ्या परीने मी 100% प्रयत्न करत.
मी तुझ्या नावाने फुलातून परिमळ दरवळी, कुणाची श्रद्धा ही, कोणती शक्ती ही, कुणाची श्रद्धा ही. आत्माराम स्वामी गुरु परब्रह्म.
बरं, आता एक गोष्ट मी तुम्हाला शेअर करणार आहे. मी खूप विचार करायला वेळ घेतला, एक 3-4 दिवस तरी घेतले. सांगू न सांगू, काय याचे उलटे परिणाम होतील किंवा कोणाचं मन दुखावेल. कारण कसं असतं बघा की करतं एक आणि भरतं एक म्हणतात ना, तसा प्रकार असतो. तर त्याच्यासाठी मी खूप विचार केला. पण हो, तुम्हाला जागरूक करणं किंवा माझ्यासोबत जे काही छोटं मोठं होतं त्यातून तुम्हाला काहीतरी एक सबक मिळते, हा विचार. बाकी ज्याचं कर्म त्याच्यासोबत, ज्यानं केलं, ज्याला आहे किंवा जे काय असेल तो त्याला त्याचं फळ मिळणारच आहे. कारण जसं आपण म्हणतो ना, जे देतं तेच मिळतं. कुठलाही जो मी बी लावला तर त्याचं झाड तेच उगवणार आहे. आंबा लावला तर पेरू उगवत नसतं ना, तशाच पद्धतीनं आहे. जे कराल तेच भराल. तर काय झालं काय नाही सांगते. गौरी गणपतीची घाई गडबड तुम्ही जसं पाहिलं, आधी 2 दिवस सगळे आवरावर वगैरे सगळं होतं आणि गणपती आले आणि एक 2 दिवसानंतर माझ्या लक्षात आलं की इथं ना कोपऱ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की एका डिशमध्ये मी 21 कॉईन ठेवलेले होते, आपले 5 रुपयाचे कॉईन. मी तुम्हाला पण सांगितलेलं होतं. त्या घरात गेल्या गेल्या मी ते पुजलेलं होतं. आज किती वर्ष झाली बघा, त्या घरात मी 2018ला गेलेली तेव्हापासूनचे ते कॉईन आत्तापर्यंत त्याला एवढासुद्धा धक्का लागला नाही. आणि प्रामाणिकपणे सांगते की माझ्या घरातली एक सुईसुद्धा आत्तापर्यंत कधीच गेली नाही आहे. ते पैसे तर लांबच, सगळ्या गोष्टी तर लांबच, एवढी एक ह्याचीसुद्धा कधी चोरी झाली नाही. आज यूट्यूब सुरू झाल्यापासून बरेच जण मला येतात, भेटतात. आज जसं तुम्ही पाहिलं, खूप सारे जण माझी मांडलेली नाती आहेत आणि खरंच स्वामींचे आभारी की मला एवढी चांगली तुम्ही नाती दिली महाराज. पण आता एक गोष्ट अशी घडली सांगते मी तुम्हाला, आणि ते सगळं झालं कारण मला जेव्हा कळलं की माझे कॉईन गायब आहेत, 7 कॉईन नव्हते. मग मला असं काय वाटलं की मी क्लिनिंगला वगैरे काढताना पाण्याबरोबर गेले का, टाकले का, पडले का. माझ्या डोक्यात असं आलंच नाही की ते कोणीतरी चोरले. माझ्या डोक्यातच आलं नाही आहे, कारण कोण आत्तापर्यंत नाही आहे, एवढी वर्ष झालं. म्हणून मी रिलॅक्स राहिले, रिलॅक्स हे केलं आणि नंतर नाही म्हणले हे काहीतरी आहे, बघावं लागेल. म्हणून मग मी चेक केलं. पहिली गोष्ट, माझ्या दारात बाहेर कॅमेरे आहेत, म्हणजे कसं की पूर्ण घराच्या पाठीमाग काय घडतंय, पुढं काय घडतंय, पण माझ्या घरात पण तसं काहीतरी एक सिक्युरिटीज आहे जे कोणालाही माहीत नाही, दिसत नाही, काही नाही आहे, पण आहे. मग आम्ही काय केलं की घरातलं आहे तर थोडंसं आतले कॅमेरे बघूया. पहिला आलं नाही डोक्यात की कोणी चोरले असेल, नेले असेल. मला असंच वाटायचं की माझ्याकडनंच कुठेतरी पडले असतील वगैरे. पण 7 पडू शकतात का? 7 पडू शकतात का? म्हणून मी चौकशी केली, बघितलं तर त्याच्यामध्ये एक व्यक्ती ती चोरताना घावलेली आहे. ती व्यक्ती माझे व्हिडिओ बघते. पहिली गोष्ट सांगते, ती व्यक्ती ना माझ्या नात्याची, ना गोत्याची, ना रक्ताची, ना कशाची. दुसरी गोष्ट, ती माझ्या मांडलेल्या कुठल्याही नात्यात नाही. तिसरी गोष्ट, मी ज्या कॉलनीत राहते त्या कॉलनीतली ती व्यक्ती नाही.
ती व्यक्ती माझे व्हिडिओ बघत होती आणि व्हिडिओ बघून ती आलेली होती घरी. 2-3 तास होती माझ्याजवळ. ते आता का, कशासाठी, काय ह्या गोष्टी खूप आहेत. एखाद्याचं आपल्याला सोशल मीडियावर वाबाडं काढायचं नाही, ती कोण आहे, कशासाठी आले सांगितलं तर मग ते थोडंसं हे होतं ना. त्यामुळे जी काय असेल बाबा त्यांची इज्जत आपल्याला काय काढायची नाही, घालवायची नाही, तो करता करविता आहे. पण हो, ते म्हणजे तो पुरावा आहे. एवढं सगळं असून पण त्या व्यक्तीच्या घरात जाऊन मी हे करू शकत होते, पण तेही केलेलं नाही. कारण त्यांच्या फॅमिलीमधील त्या लोकांनी जर हे बघितलं तर त्यांना वाटेल की बाबा आपला माणूस असा. तर ती व्यक्ती माझी व्हिडिओ बघते, वॉर्निंग देण्यासाठी सांगत आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही पण विश्वास ठेवू नका. सगळीच विश्वासपात्र असतात असं नाही. आज एवढ्या वर्षात, जसं आता यूट्यूब चालू होऊन 4 वर्ष झालं, सुईसुद्धा हललेली नाही आहे, पण आज ठरवून प्लॅन करून येऊन ते पैसे उचललेत. बघा ते किती 7 कॉईन, 5-5चे 7 कॉईन, किती 35 रुपये. मला असं नंतर डोक्यात आलं, आम्ही एवढं म्हणजे शोध का घेतला, सगळं चेक का केलं, कारण न्यायचं असतं एखाद्याला पैशाची गरज, पाकच घेऊन गेलं असतं. पण दुसऱ्या किती गोष्टी आहेत घरात, त्याला कुठला हात लावला नाही. मग हे मी आज एवढा वर्ष देवघरामध्ये केलेली सेवा, ती सेवा चोरण्यात आली आहे. आणि त्या लक्ष्मीचे जे कॉईन होते ना, सॉरी, ते जे कॉईन होते ना त्याच्यावर वैष्णव मातेचे छाप होते. तुम्ही बघितलेलं आहे, मी डिटेल दाखवलेलं आहे. आणि ती काम जे केलेलं आहे, जी माझी व्हिडिओ बघते त्या व्यक्तीने केलेलं आहे. आणि ती कधी घडलेलं आहे सांगते मी, गौरी गणपतीच्या आधी एक 2 ते 3 दिवसात घडलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मला करता येत होत्या, पण शेवटी येतं ना की बाबा घरापर्यंत गेलो की मग ते वाद घरच्यांना कळतील, त्या व्यक्तीची विनाकारण इज्जत जाईल. म्हणून म्हटलं चला ती व्हिडिओ माझी बघते ना, तर तिला एवढंच वॉर्निंग टाकायची आहे की जे काय केलेलं आहे चुकीचं केलेलं आहे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, विश्वासघात तर केलाच, कारण मी एवढा विश्वास टाकून ते 3 तास मी रिकामं सोडलं होतं घर विश्वास टाकून. फक्त एवढंच सांगणं आहे की जरा जरी मनात काय असेल ना शरम वगैरे, तर ते इज्जतीने आणून तेवढे द्यावे. कारण एक सांगते, त्याच व्यक्तीनं मला 2-3 दिवसानंतर कॉल केलेला होता. खूप संकटात होती ती, खूप संकटात होती, त्यामुळे ते पचणार नाहीत. तिसरी गोष्ट, काय उद्दिष्ट होता मला काय माहीत नाही आहे. तुम्ही जर असं मागितलं असतं तर मी त्या जागी 1000 नव्हे 2000 दिले असते, पण ते पैसे गरज होती म्हणून उचललेले नाही आहेत. काय माहीत त्यांचं काय होतं. पण तुम्हाला खरं सांगू, दुसऱ्याची लक्ष्मी चोरून नेणं, लक्ष्मी कोणाकडे येते, तिची जिथं मर्जी असते, तिची जिथं इच्छा असते, तिच्याकडेच लक्ष्मी येते. आज मी एवढे दिवस त्याच्यावर सेवा केलेली आहे आणि तुम्ही एखाद्याची सेवाच उचलून नेताय, ते पण असं मोजून 7 कॉईन नेताय. आणि मी म्हणजे एवढा जाऊनसुद्धा आणि मी विश्वास ठेवते की नाही आपल्या घरात कधीच हे झालेलं नाही, शक्यच नाही, शक्यच नाही आहे. तर असं असतं बघा. म्हणून तुम्हाला मी सांगेन, कोण कुठल्या उद्देशाने तुमच्या घरात घुसेल आणि अशा पद्धतीने काय करेल. आणि हो, त्या व्यक्तीसंग मी एकदाच बोललेले होते आणि ती व्यक्ती पहिल्यांदाच घरी आलेली होती आणि दुसऱ्यांदा ये ये म्हणताना सुद्धा आली नाही आणि तिसऱ्या चौथ्यांदा रडत फोन केलेला होता. असो, आता जिला बोलते ना तिला बरोबर कळलं असेल की आपण काय केलंय काय नाही, हिला कळलंय सगळं आहे. तरी पण मी एक संयम, कारण का माझा कर्मावरती विश्वास आहे. तुम्ही कशासाठी नेली, काय नेली, तुम्हाला काय करायचं होतं काय नाही, हे तुमचं तुम्हालाच माहीत. फक्त एवढंच सांगेन मी की ती माझ्याकडे चालून आलेली होती. मुलं दुकानला वगैरे गेल्यानंतर ज्यावेळेला सुट्टे पैसे यायचे, काही नोटा वगैरे काही कॉईन, त्याच्यामध्ये ती वैष्णव माता माझ्याकडे आलेली ते कॉईन होत्या. अजूनही भरपूर आहेत माझ्याकडे, काय त्या कॉईनची कमी नाही. 10चे आहेत, 5चे आहेत, अजूनही आहेत. पण बघा तिथं देवघरामध्ये हात घालण्याची हिंमत जी केलेली आहे ना, त्याचं वाईट वाटलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सेवा केलेली होती, मी सेवा केलेली आहे एवढा वर्ष. आता तुम्ही ठरवा ताईनो की याच्यामागं काय असू शकतं, काय उद्दिष्ट असू शकतो एखाद्याचा. आज एवढा वर्ष झालं मी मुंबईची फॅमिली आम्ही एकामेकाच्यात राहतोय ना, एवढा एक म्हणजे म्हणतात ना की आज मी तिथे गेले तर आमची पाकिटं, पर्स वगैरे सोनं नाणं कधी नेलेलं असायचं तरी त्यांच्या हातात, ती इकडं आली की त्यांचं इथं पडलेलं असायचं. आज एवढी माणसं माझ्या घरी येऊन गेली, एवढ्या जणांचे पाय लागले, आज मांडलेल्या बहिणी येतात, किती आहेत, एवढं सगळं आहे. पण बघा त्यांच्यामध्ये आणि काही काही लोकांमध्ये किती फरक असतो बघा. मी जसं म्हणलं ना की महाराजांनी माझ्या आयुष्यामध्ये जी काही जोडली सगळी चांगली जोडली, सगळी. इथंच मी कशी काय म्हणजे फसले, कदाचित महाराजांना सांगायचं असेल ना की अतिविश्वास नका ही करू, काय असेल देव जाणे बाबांनो. पण तुम्हाला मी एवढं जरूर सांगेन की बघा सगळी सारखी नसतात, कोणाचा काय उद्देश असतो. आता तर्क वितर्क मी जसं म्हणलं ना भरपूर येतं, मी ते डोक्यातून काढलेलं आहे. म्हणलं चला इथून तरी वॉर्निंग द्यावी, ऐकलं तर ठीक, नसेल तर मग तिचं कर्म तिला मिळणारच आहे. चला आता मी या व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.